श्री स्वामी समर्थ. दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस पिठोरी अमावस्या, श्रावण महिन्यातला शेवटचा दिवस. अत्यंत सुंदर असा हा श्रावण महिना आणि त्यातला हा शेवटचा दिवस. महिनाभर आपल्याला जर काही व्रत वैकल्य करायला जमले नसेल, कुठलीही जी साधना आहे किंवा महादेवाचं व्रत हे अपूर्ण राहिलं असेल तर या दिवशी आपण नक्की त्याची संधी साधून घ्या आणि या दिवशी दिवसभर आपण शक्य असेल तर भगवान महादेवाच्या चरणी लीन राहा. तसं बघितलं तर पूर्ण श्रावण महिना हा विविध गोष्टींसाठी म्हणजे लहान थोर पशु पक्षी वृक्ष यांना समर्पित आहे. तसेच म्हणून या दिवशी आपण बैलपोळा साजरा करतो, बैलांची म्हणजे वृषभाची पूजा करतो. या दिवशी चौसष्ट योगिनींची पूजा ही केली जाते आणि त्याचबरोबर तर्पण पिंडदान या दिवशी केलं जातं. म्हणजे पितरांचीही या दिवशी पूजा केल्याने विशेष असे फळ हे प्राप्त होते. त्याचबरोबर पिठोरी पिठोरीची अमावस्येची जी कहाणी आहे जर आपण ती वाचली तर त्यामध्ये आपल्याला लक्षात येईल की प्रत्येक मातेने हे आपल्या मुलांसाठी व्रत करायचे आहे. या दिवशी खिरीचा पुरीचा नैवेद्य करायचा आहे आणि अतीत कोण म्हणून आपल्या संततीला, मुलाला, मुलीला आपण आवाहन करायचे आहे, म्हणायचे आहे आणि वाण द्यायचे आहे. त्याचबरोबर आपण या दिवशी सोमवती अमावस्या येत असल्याने तसा विशेष असा एक पर्वकाळ म्हणता येईल. या दिवशी आपण जर गंगेवर आंघोळ करता आलं तर नक्की करा. तसं प्रत्येकच पर्वकाळात सणावाराला आपण पवित्र गंगेमध्ये जर स्नान केले, तीर्थक्षेत्री गेले तर नक्कीच खूप फळ आपल्याला मिळाल्याशिवाय राहत नाही. या दिवशी आपण सुचिरभूत व्हावं. त्याचबरोबर वृषभाची पूजा करावी, पिंडदान, पितरांचे आवाहन, पितरांना पितरांच्या नावाने अन्नदान हे आपण या दिवशी केले, ब्राह्मण भोजन केले, तेलाचं, डाळीचं, गुळाचं, गव्हाचं आपण जर दान केलं तर नक्कीच आपल्याला फायदा होईल. त्याचबरोबर या दिवशी कुलस्वामिनीची उपासना, महादेवाची उपासना आणि त्याचबरोबर रुद्राभिषेक शक्य असेल तर रुद्राभिषेक करावा. बिल्व अर्पण म्हणजे महादेवाला एक हजार आठ बिल्व जर आपल्याला अर्पण करता आले तर नक्की अर्पण करा. शिवस्तुती, त्याचबरोबर गोडधोड नैवेद्य आपण या दिवशी करायचा आहे. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी या दिवशी धूप, दीप, कापूर घरात जास्त वेळ लावायचे आहे. सुचुरभूत घर ठेवून आपण लक्ष्मीचे आवाहन करायचे आहे, देवीला प्रार्थना करायची आहे. संध्याकाळच्या वेळेला कापराबरोबर दोन लवंगाही जाळता आल्या तर नक्की जाळा. या दिवशीचा एक विशेष उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे, तो म्हणजे आपण दिवसभरात कधीही पिंपळाच्या झाडाचे दर्शन घ्यायचे आहे. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाला दूध आणि काळे तीळ एकत्र करून हे पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी आपण जर वाहिले तर आपल्याला नक्की इच्छापूर्तीसाठी आपल्याला खूपच फायदा होणार आहे. आणि त्याचबरोबर त्याच दिवशी जर आपण तिळाच्या तेलाचा दिवा हा पिंपळाला जर लावला तर त्यामध्ये अजूनच आपले फळ किंवा इच्छा हे मिळा प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर आपण तर्पण करायला विसरू नका, अन्नदान करायला विसरू नका. आपण या दिवशी शक्य असेल तर खीर आणि पुरीचा नैवेद्य करा आणि त्याचबरोबर भगवान भोलेनाथाची पूजा या दिवशी विशेष करा. भस्म वाहा, ते भस्म दुसऱ्या दिवशी आपण कपाळाला लावा. त्याचबरोबर बिल्वपत्र वाहू वाहा आणि दूध दुधाचा अभिषेक या दिवशी नक्की करा. उपाय छोटे आहेत पण साधे उपाय केल्याने नक्कीच आपले मनवांछित हे फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. Neha Joshi, Datta Anagha Vastu research.